आईची जागा जगात कोणीच घेऊ शकत नाही, मग ती आई जनावरांची असो की पशुपक्ष्यांची. या मानवी जीवनाची जन्मजननी आपल्या बछड्याला अडचणीत कधीच सोडून जात नाही. अशीच एक घटना सिंदेवाहीत घडली. पाहुयात ही घटना नेमकी आहे काय. Sindewahi लोणवाही नगर पंचायत येथील प्रभाग क्रमांक अकरा नाग कॉलनी साईनगरच्या पाठीमागे नवीन लेआउट टाकण्यात आलं. कच्ची नाली देखील खोदण्यात आली, मात्र नाग कॉलनीचे संपूर्ण सांडपाणी या नालीत साचलं आहे. दरम्यान इथं गुरंढोरं चरत असतात. अशातच एक म्हशीचा बछडा या नालीत पडला. याकडं कुणाचं लक्ष नव्हतं, मात्र आई आपल्या बछड्याला सोडून कुठं न जाता मदतीसाठी हाक देत होती. स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी तिथून जात असताना ही घटना त्यांच्या लक्षात येताच त्यांनी जवळ काम करणाऱ्या वामन राऊत, रोहित मोहुले, सुभाष ठाकरे, रोशन डोंगरवार, गुलाब नेताम, शिशुपाल डोंगरे यांना मदतीस बोलावून त्या म्हशीच्या बछड्याला नालीतून काढून जीवनदान दिलं. दरम्यान नगर प्रशासनानं याकडे त्वरित लक्ष देऊन या सांडपाण्याची विल्हेवाट लावावी, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होऊ नये. Aman Qureshi, star Maharashtra news, Sindewahi.